परंतु मायावी रावणानं पुन्हा दोन्ही मस्तकं स्थापित केली.
<laughs> काय नाही बघ. <laughs> बस जा तिथं मग अवनीश, तिथं बस, बस खुर्चीत त्या. अरे बस जा खुर्ची,
मी काढतोय.
रेनकोट काढू नको, पाऊस कधी पण भेटेल.
मला नाही.
ठेव काढून. जास्तच येतोय जातोय येतोय जातोय. परशुरामला आम्ही थांबलोय, चाललोय चिपळूणला गणपती बाप्पाला बघायला, दर्शन घ्यायला.
परशुराम एजन्सी.
हम्म, द्या बस ना तिथं खुर्चीत बस जरा वेळ. ठीक आहे, खुर्च्या आहेत तिथं.
माप देके रख, मैं सेठ को फोन कर.
मग
राजू मामा, आज आज गणपतीची आई येणार ना?
उद्या हे बघ इकडे बघ, हे बघ परत आला. अजून एक वॉटरफॉल बघायचा होता, थांब दाखवतो. दिसलाच नाही, थांब आता दिसेल. पाणी लगेच पाऊस असला की वाढतं पाणी. लव बर्ड
पण अशा कशाला?
आपल्याकडे टँक मध्ये होते,
अशी अलगच आहे, व्हाईट
ब्लॅक आणि व्हाईट आहे.
एकच आहे. हा, दोनच.
चला इकडे
तो मोठा आहे मासा, असा एवढा आहे, एवढा आहे.
एक घेऊया.
तो तुमच्यासारखाच आहे चिमटा. ते किती वेळ राहतील आता पिशवीत नेलं तर?
भाजी मंडई.
आपण त्याच्या नाभीवर नेम ठेवून अस्त्राचा वापर करा.
थांब येऊ दे, चप्पल साईडला काढ इकडे. घाई नाही करायची अवनी, सावकाश ना. थांब येऊ दे राजू आम्हाला.
चप्पल.
जा तिथे उभा राहा समोर.
हे ऐकताच प्रभू रामचंद्रांनी ब्रह्मास्त्र सिद्ध केलं आणि नेम धरून रावणाच्या नाभीवर बाण सोडला.
उभा राहा जा समोर. अरे उभा राहा जा समोर. हा, लांब राहायचं. चल गणपती कुठे आहे बघ, कुठे आहे बघ गणपती बाप्पा, तिकडे चल. अरे गणपती बाप्पा कुठे आहे? हा मी कन्फ्युज झालो. इकडे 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 जा, नमस्कार कर. चल पुढे पुढे चल.
तो भयानक महाप्रचंड राक्षसराज रावण धरणीवर
प्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम सुस्वागतम. शुभसंकल्पांच्या उंजळीला सिद्धीचं वरदान प्रदान करणारे शिवगौरी नंदन मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी यवनांशी आभाळ झुंज मांडणारे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवराय आणि या महन मंगल चैतन्यदायी गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पावनचरणी त्रिवार अभिवादन करून महर्षी अण्णासाहेब कर्वे सार्वजनिक भाजी व्यापारी गणेशोत्सव मित्र मंडळ चिपळूण उपस्थित सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करत आहे. मंडळ यंदा पंचेचाळीसाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करत आहे. प्रतिवर्षी नयनरम्य देखावे सादर करण्याच्या परंपरेला अनुसरून मंडळाने यंदाच्या वर्षी सादर केलेला भव्य देखावा लंकाधिपती रावणाचा वध, लंकाधिपती रावणाचा वध.
सीतेला रावणानं पळवून नेल्याचं कळल्यावर प्रभू रामचंद्रांनी वानर सेनेसह लंकेवर स्वारी केली. लंकेश्वर रावण आपल्या राक्षस सेनेसह सज्ज झाला.
प्रभू रामचंद्रांकडे लक्ष्मणासह अंगद, जांबुवंत, सुग्रीव, हनुमान असे एकाहून एक सरस आणि बलवान वानर होते. तर रावणाकडे निकुंभ, मकराक्ष, इंद्रजित, कुंभकर्ण असे अतिरथी महारथी होते. या दोन्हीही सैन्यात अतिशय तुंबळ युद्ध झालं. दोन्ही सैन्यांमधले अनेक वीर युद्धात धारातीर्थी पडू लागले. श्रीराम आणि लक्ष्मणानं आपल्या अमोघ बाणांनी रावणाच्या सैन्याला सळो की पळो करून सोडलं. रावणाच्या मुलांना, भावांनाही यमसदनी पाठवलं. हे पाहून रावण प्रचंड क्रुद्ध होऊन स्वतः प्रभू रामचंद्रांवर धावून आला.
माझ्या बंधूंना आणि पुत्रांनाही तू मारलंय, आता मरायला तयार हो.
प्रभू श्रीराम आणि लंकाधिपती रावण एकमेकांसमोर सिंहासारखे उभे ठाकले आणि त्यांच्यात घनघोर युद्ध सुरू झालं. त्यांचं भयंकर युद्ध पाहून समस्त वानर सेना आणि राक्षस सेना स्तिमित होऊन निश्चलपणे उभ्या राहिल्या. श्रीरामांनी त्याला हजारो बाणांची वृष्टी करत प्रत्युत्तर दिलं. हे घनघोर युद्ध पाहण्यासाठी साक्षात देव, महर्षी, गंधर्व, किन्नर आणि अप्सरा सुद्धा आल्या. दिवसा आणि रात्री सुद्धा हे भयानक युद्ध सुरूच राहिलं. दशमुखी रावण तितक्याच कठोरपणे श्रीरामांवर बाण आणि अस्त्रांचा तसंच आपल्या मायावी शक्तीचा उपयोग करून श्रीरामांना जेरीस आणू पाहत होता. प्रभू रामचंद्रांनी शौर्यानं आणि कुशलतेनं त्या दहा तोंडाच्या रावणाच्या डावीकडील दोन मस्तकांचा आपल्या बाणानं वेध घेतला.
परंतु मायावी रावणानं पुन्हा दोन्ही मस्तकं स्थापित केली.
<laughs> काय नाही बघ. <laughs>
त्या रघुवीरानं पुन्हा एकदा बाण मंत्रून त्या दशानन रावणाच्या उजव्या बाजूच्या दोन मस्तकांचा वेध घेतला. परंतु त्या दुरात्मा रावणानं पुन्हा तीही दोन्ही मस्तकं स्थापित केली. रावणाचा हा मायावी खेळ बिभीषण जाणून होता. त्यानं प्रभू रामचंद्रांच्या कानामध्ये एक अत्यंत गुप्त बातमी सांगितली. त्यानं सांगितलं, श्रीराम, त्या दशानन रावणाचा जीव त्याच्या नाभीमध्ये आहे. आपण त्याच्या नाभीवर नेम धरून अस्त्राचा वापर करा.
हे ऐकताच प्रभू रामचंद्रांनी ब्रह्मास्त्र सिद्ध केलं आणि नेम धरून रावणाच्या नाभीवर बाण सोडला. त्याबरोबर तो भयानक महाप्रचंड राक्षसराज रावण धरणीवर कोसळला.
जय श्रीराम.
दशाननाचा मृत्यू झाला. त्याबरोबर संपूर्ण वानर सेनेनं प्रभू श्री रामचंद्रांच्या नावाचा जय जयकार केला.
सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की.
आम्हीच भिजतोय. प्रत्येक ठिकाणी एक एक तास थांबायला लागतं पाऊस येतो तेव्हा. मग चला,
पण मला बोर झाले.
बोर झाले काय? चल ते चल, थांब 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 थांब, सावकाश बस. भरलेली ना त्या दिवशी नदी. इकडे बरोबर कुठं रे दिसत नाही.
घरी मगर.
खरीच आहे का खोटी? कशी बसली आहे बघ.
तेव्हा दुसरी ट्रेन आली, मुंबईकडून आली ते. ते बघ आली.
आ,
हा, कशी आली ना, सगळ्या फुल गर्दीच गर्दी.
सगळे कोण कोण धावत पण येतात
कशी आली बघ जोरा.
ट्रेन मध्ये चढायला.
हा.
आणि कोणा भेटत पण नाही चढायला आणि कोण कोण राहतो खाली.